अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला जो विजय मिळालेला आहे त्या विजयाचे खरे शिल्पकार आणि त्या विजयाचं खरं श्रेय हे काँग्रेसवाले आणि महाविकास आघाडीवाले घेत असले तरी त्या विजयाचं खरं श्रेय हे अमरावतीच्या मुस्लिम समाजाला आहे. मुस्लिमांनी शंभर टक्के मतदान हे काँग्रेसला केलेलं आहे आणि आम्ही सातत्याने म्हणत आलो आहे की महाविकास आघाडी, काँग्रेस हे नेहमी मुस्लिमांचा वापर व्होट बँक म्हणून करतात आणि एवढा मोठा समूह जेव्हा तळमळीने एकत्र येतो आणि त्यांना मतदान करतो तर आता हे मोहब्बत की दुकान मोहब्बत की दुकान चालवणारे जे काँग्रेसचे नेते आहेत यांनी केवळ हे तोंडाने मोहब्बत की दुकान न म्हणता यांनी अमरावतीमध्ये एवढं भरभरून मतदान करणारा, ज्यांनी म्हणजे निवडणुकीचा खर्च देखील परत पाठवला ज्या समाजाने, तो देखील घेतला नाही, अशा समाजाला इतिहासात आजपर्यंत त्यांनी कधीही अमरावती विधानसभेची उमेदवारी दिली नाही एवढा मोठा मुस्लिम समाज असताना. यावेळी मग त्यांना जर मोहब्बत की दुकान सिद्ध करायचं आहे आणि आम्ही मुस्लिम समाजाचा व्होट बँक म्हणून वापर करत नाही हे जर त्यांना सिद्ध करायचं आहे तर त्यांनी यावेळी अमरावती विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, त्यांना उमेदवारी द्यावी, हे आमचं मोहब्बत की दुकान चालवणाऱ्यांना आव्हान आहे.